एक लग्नगाठ भाग 7. भाग 6 वरून आता पुढे. प्रज्ञा आणि सीमा एकमेकींना मिठी मारतात. प्रज्ञाने हसत विचारले, बरं सीमा, हॉस्पिटलमध्ये किती पैसे खर्च केलेत? सीमाने रागाने विचारले, विचारण्याची गरज आहे का? हो, माझ्यासाठी हे खूप महत्वाचे आहे, म्हणून कृपया कोणतेही नाटक करू नको आणि मला शांतपणे सांग. मला माझा पगार मिळाला आहे आणि तू मला सांगितले नाही तर मी हॉस्पिटलमधून चौकशी करेन. सीमाने चेहरा केला आणि म्हणाली, चेकअप आणि औषधांसह 5000 रुपये. 15 दिवसांनी काकांना पुन्हा चेकअपसाठी न्यावे लागेल आणि डॉक्टरांनीही सांगितले की काका लवकरच पुन्हा चालायला लागतील. प्रज्ञाने तिच्या पिशवीतून पैसे काढले आणि सीमाकडे दिले आणि म्हणाली, हे 15,000 रुपये सूरजची ऑनलाईन फी भर. चहा घेऊन दारात उभी असलेली सविता हे सर्व ऐकत होती. काही न बोलता तिने चहाचा ट्रे बेडवर ठेवला आणि निघू लागली. आई, प्रज्ञा इतकंच बोलली होती की सविताची पावलं थांबली आणि तिने वळून प्रज्ञाकडे पाहिलं. प्रज्ञा लगेच म्हणाली, मला माफ करा काकू. इतकं बोलून प्रज्ञा उठली आणि तिच्याकडे गेली आणि सविताला पैसे देताना म्हणाली, सूरजचे पैसे मी सीमाला दिले आहेत, ती आजच ऑनलाईन ट्रान्सफर करणार आहे. आज दवाखान्यात जो काही खर्च झाला तो सीमाने दिला होता, त्यामुळे तिलाही पगारातून दिले आहेत. हे बाकीचे पैसे आहेत. सविताने काही न बोलता पैसे घेतले आणि खोलीतून निघून जाऊ लागली. मग प्रज्ञा लगेच म्हणाली, आई, मला सिमल्याला जाण्याची परवानगी दिल्याबद्दल धन्यवाद. सविता काही न बोलता निघून गेली. सविताचे वागणे पाहून सीमाला खूप राग आला, पण प्रज्ञामुळे ती काहीच बोलली नाही. ती निघून जाताच प्रज्ञा हसत परत आली आणि बेडवर बसली आणि सीमाला म्हणाली, सीमा, मी पहिल्यांदा सिमल्याला जात आहे, तिथे खूप थंडी असते हो ना? तेवढ्यात सतीश तेथे आला आणि म्हणाला, हो बेटा, तिथे खूप थंडी असेल, त्यामुळे उबदार कपडे ठेवायला विसरू नको. वडिलांचा आवाज ऐकताच प्रज्ञा पलंगावरून उठली आणि त्यांच्याजवळ गेली आणि गुडघ्यावर बसून म्हणाली, thank you बाबा. मला वाटलं होतं की कदाचित तुम्ही आणि आई मला शिमल्याला जायची परवानगी नाही देणार, पण तुम्ही दिली, thanks. Satish हसला आणि म्हणाला, बेटा, तुझे जाणे आवश्यक आहे. तू नाही गेलीस तर तुझे मार्क्स चांगले येणार नाहीत, म्हणून परवानगी द्यावी लागली. आता आनंदाने जा आणि आपला प्रकल्प चांगला करा, ठीक आहे? हो पप्पा, प्रज्ञा हसत म्हणाली. प्रज्ञाने तिच्या पिशवीतून पैसे काढले आणि सतीशला दिले आणि म्हणाली, पप्पा तुम्ही ठेवा. सतीशने प्रज्ञाच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाला, नाही बेटा, यावेळी तू हे पैसे तुझ्याकडे ठेव. इतक्या दूर जात आहे, तुला याची आवश्यकता असेल. पण पप्पा, माझ्याकडे तिकडे जायला पैसे आहेत, तुम्ही काल दिले होते. प्रज्ञा एवढंच बोलली होती तेव्हा सतीशने तिला अडवलं आणि म्हणाला, प्रज्ञा, यावेळेस तू हे राहू दे, माझ्यासाठी बोलली. ठीक आहे, प्रज्ञा हसत म्हणाली. तेवढ्यात प्रज्ञाची शेजारी हातात प्लॅस्टिकचा डब्बा घेऊन तिथे आली. तिला पाहताच प्रज्ञा हसत हसत उठली.
आणि तिच्या जवळ आली आणि म्हणाली, या काकू, प्रिया काकू, बसा आणि आमच्यासोबत चहा घ्या. प्रिया हसत म्हणाली, मी इथे बसायला किंवा चहा घ्यायला नाही, तर तुला काहीतरी द्यायला आले आहे. प्रज्ञा तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. प्रियाने प्रज्ञाला एक डब्बा दिला आणि म्हणाली, हे बेसनाचे लाडू आज सकाळीच बनवले होते. तुमच्या काकांना सतीश भाऊजींकडून कळलं की तू शिमल्याला जात आहे, म्हणून मी तुझ्यासाठी हे आणले आहे. ते तुझ्या सामानात ठेव. प्रज्ञाने हसत तिला मिठी मारली आणि म्हणाली, thank you काकू. प्रियाने प्रज्ञाच्या गालाला हात लावला आणि म्हणाली, बरं जा आणि लवकर परत ये. प्रज्ञाने मान हलवली. मी सविता वहिनींना भेटते, असे बोलून प्रिया निघून गेली. सीमाने लगेच प्रज्ञाच्या हातातून डब्बा घेतला आणि उघडला आणि लाडू खाऊ लागली. सतीश आणि प्रज्ञा दोघेही हसले. सतीश प्रज्ञाला म्हणाला, प्रज्ञा, तुझे पॅकिंग कर बेटा. काळजी करू नका काका, मी इथेच आहे. तिचे सर्व पॅकिंग मी स्वतः करेन, लाडू खाताना सीमा म्हणाली. सतीश हसत तिथून निघून गेला. तो निघाल्याबरोबर सीमाने प्रज्ञाच्या तोंडात लाडू भरला आणि म्हणाली, चाखून बघ, खूप चविष्ट आहे. लाडू खाल्ल्यानंतर प्रज्ञा विचारात घडून गेली. ती मनात म्हणाली, या लाडूंची चव आईच्या हातातील लाडूसारखी आहे. आईने तर बनवले नाही ना? तू काय विचार करत आहे? सीमाने डब्यातून लाडू काढत विचारले. प्रज्ञाने तिच्या हातातून लाडू घेतले आणि नंतर डब्यात ठेवले आणि म्हणाली, हे प्रवासासाठी आहे आणि तू इथेच चालू केलं. आता मला पॅकिंग मध्ये मदत कर. सीमाने चेहरा केला आणि मग पॅकिंग करायला मदत करू लागली. सिमल्याला जाण्याचा आनंद प्रज्ञाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. प्रज्ञाने तिचे कपडे बॅगेत ठेवले आणि म्हणाली, सीमा, जेव्हा मी टीव्हीवर बर्फ पाहायचे तेव्हा मला पण बर्फ पाहू वाटायचा आणि आज माझे स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतक्या शहरांमध्ये आपल्याला शिमला प्रकल्पासाठी मिळालं. मी खूप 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 उत्साहित आहे. तिचे बोलणे ऐकून प्रज्ञा हसत हसत कपाटातून कपडे काढत होती. तेवढ्यात तिची नजर एका स्वेटरवर पडली. सीमाने स्वेटर उचलला आणि विचारले, प्रज्ञा, हा स्वेटर तू हे कधी विकत घेतले? मी हे कधीही पाहिले नाही. स्वेटर बघून प्रज्ञा सुद्धा आश्चर्याने बेडवरून उठली आणि सीमाकडे आली आणि स्वेटरकडे बघत म्हणाली, सीमा, मी पण हे पाहिले नाही. सीमा हसत म्हणाली, कदाचित आपण दोघींनी कुठेतरी ते विकत घेतले असेल आणि नंतर विसरलं असेल. प्रज्ञाने क्षणभर विचार केला आणि मनातल्या मनात म्हणाली, पण हे मी कधीच विकत घेतलेले नाही. सीमा आणि मी मिळून हा स्वेटर विकत घेतला असता तर मला ते आठवले असते, पण मी कधी विकत घेतले ते मला आठवत नाही. पप्पाने माझ्यासाठी आणले आहे का? आता विचार करत प्रज्ञाच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ती सीमाला म्हणाली, सीमा, वडिलांनी हे आणले असेल, मलाही तसंच वाटते. म्हणून आता तुझं डोकं वापरणं बंद कर आणि बॅगेत ठेव. तुझं पॅकिंग झाल्यावर मला पण घरी जाऊन पॅकिंग करायचं आहे, मिस प्रज्ञा शर्मा. असं म्हणत सीमाने प्रज्ञाच्या हातातून स्वेटर घेतला आणि प्रज्ञाच्या बॅगेत ठेवला. इकडे अभिने त्याच्या ऑफिसच्या बाहेर येऊन गाडी थांबवली. गार्डला अभिची गाडी दिसताच तो धावत आला. अभिने त्याच्या गाडीचा दरवाजा उघडताच गार्डने लगेच दरवाजा लावून घेतला.
अभिने चष्मा काढला आणि ऑफिसच्या आत आला. जो जिथून जिथून तो जात होता ऑफिस स्टाफचे लोक त्याच्याकडे बघत उभे राहत होते. अभि सरळ त्याच्या केबिनकडे गेला. अभि समोर येताना दिसल्यावर आधी एका ऑफिसच्या मुलीला फाईलमध्ये काही सुधारणा करायला सांगत होता. त्याला पाहताच आधी हसत अभिजवळ आला आणि म्हणाला, सर तुम्ही आलात हे बरं झालं. मिस्टर मेहरा आणि बन्सल थोड्याच वेळात जमीन मालकासोबत येणार आहेत. आधी पियुषला माझ्या केबिनमध्ये पाठव, असे म्हणत अभिने आपल्या केबिनचा दरवाजा उघडला आणि केबिनमध्ये गेला. तो निघताच आधीने ऑफिसमध्ये पियुषचा शोध सुरू केला. अभि येऊन त्याच्या खुर्चीवर बसला. बसताच त्याने पीसी चालू केला. तेवढ्यात पियुषने दरवाजा ठोठावला आणि विचारले, सर मी आत येऊ का? Come in Piyush. अभि माऊसने त्याचा मेल आयडी उघडत म्हणाला. पियुष आत आल्यावर अभिने मेल चेक करताना विचारले, तू रहेजाशी बोलला का? पियुष लगेच म्हणाला, मी त्याला फोन केला होता पण त्याने फ्लॅट देण्यास नकार दिला. तो खूप उद्धटपणे बोलत होता. पैसे आल्यावर तुमचे पैसे देऊ असे तो म्हणत होता. हे ऐकून अभिने त्याचा मेल वाचला आणि म्हणाला, त्याला कॉल कर आणि त्याला माझ्याशी बोलायला लाव. हे ऐकून पियुषने त्याला त्याच्या फोनवरून कॉल करायला सुरुवात केली. मग अभिने पियुषकडे बघितले आणि म्हणाला, लँडलाईनला कनेक्ट करा, आता तो तुझा फोन उचलणार नाही. टेबलवर ठेवलेल्या फोनवरून पियुषने लगेच रहेजाला फोन केला. दुसरीकडे रहेजाने फोन रिसीव्ह केला आणि म्हणाला, हॅलो, पियुष खुराना कंस्ट्रक्शन बोलतोय. पियुष एवढंच बोलला होता की रहेजा रागात म्हणाला, तुला माझा मुद्दा एकदम कळला नाही असं वाटतंय. पैसे मिळाल्यावर मी देईन असे मी तुला सांगितले नव्हते का? आता तू मला फोन केलास तर मी तुझ्याबद्दल आणि तुझ्या बॉसबद्दल पोलिसांत तक्रार करेल. तू मला पैशासाठी जीवे मारण्याची धमकी देत आहेस. हे ऐकून पियुषचा चेहरा फिका पडला. अभिने पियुषकडे बोट दाखवून रिसिव्हर मागितला. पियुषने त्याला रिसिव्हर दिला. अभिने रिसिव्हर कानाला लावला. रहेजा पुन्हा म्हणाला, तुम्ही लोकांनी रहेजासोबत पहिल्यांदा काम केले आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला माहीत नसेल की माझ्यासोबत काम करणाऱ्यांनाही माझ्या मते पैसे दिले जातात. जे मिळाले आहे त्यात आनंदी राहा. जास्तीची अपेक्षा केली तर खूप पश्चाताप होईल, कारण रहेजा काय आहे हे तुला अजून माहीत नाही. अभि म्हणाला, तू काय आहेस हे मला चांगलेच कळले आहे, पण कदाचित तू अभि खुराणाला ओळखत नाहीस. तुमच्या सारख्या माणसाच्या हातून सुद्धा पैसे कसे काढायचे हे मला चांगले माहीत आहे. आता तुम्ही माझे लक्षपूर्वक ऐका. येत्या एका तासात माझे 30 लाख रुपये माझ्या टेबलावर आले नाहीत तर मोठा धक्का खायला तयार राहा. फक्त एक तास. हे ऐकून रहेजा जोरजोरात हसायला लागला आणि अभि शांतपणे त्याचे हसणे ऐकत होता. रहेजा हसत हसत म्हणाला, तुझ्याप्रमाणेच मला 50 दिवसात 1000 वेळा धमक्या येतात, पण आजपर्यंत रहेजाच्या गळ्यापर्यंत पोहोचून त्याला इजा पोहोचवण्याची हिंमत कोणीही दाखवली नाही. त्यामुळे तुझी धमकी तूच ठेव. आता तू माझ्याकडून पैसे काढूनच दाखव. हे ऐकून अभि खुर्चीहून उठला आणि चालता चालता म्हणाला, एक तास, फक्त एक तास. त्यानंतर तुम्ही माझ्याकडे धावत याल आणि तुम्ही स्वतः माझे 30 लाख मला परत द्याल किंवा तुमच्या इमारतीतील 2 फ्लॅट माझ्या कामगारांना हस्तांतरित कराल. माझे म्हणणे सभ्यतेने समजून घ्या आणि त्याचे पालन करा.
नाहीतर अभि खुराना आपली शालीनता सोडायला काही सेकंदही घेत नाही. एक तासानंतर काय करणार, मी याची वाट पाहते. एवढं बोलून रहेजाने कॉल डिस्कनेक्ट केला. अभिने रिसिव्हर खाली ठेवला आणि पियुषला विचारले, पियुष, फ्लॅटचे पेपर तयार आहेत का? येस सर, पियुष म्हणाला आणि अभिच्या दिशेने पेपर पास केला. अभिने पियुषकडून पेपर्स घेतले आणि म्हणाला, आधीला पाठवा. हो. एवढं बोलून पियुष निघून गेला. अभिने पेपर वाचले आणि म्हणाला, अभि खुरानाशी पंगा घेऊन तू खूप मोठी चूक केलीस, तू आता गेला आहेस. असे म्हणत अभिने पेपरची फाईल टेबलावर फेकली आणि फोन उचलला आणि कोणाला तरी फोन केला. पलीकडून कुणी काही बोलायच्या आधीच अभि म्हणाला, तुला माझ्यासाठी एक काम करावं लागेल. पलीकडून आवाज आला, सर बोला. अभि त्याला काय करायचं ते समजावून सांगू लागला. पलीकडून पुन्हा आवाज आला, ओके सर, काम होईल. हे ऐकून अभिने कॉल डिस्कनेक्ट केला. तेवढ्यात आधी केबिनमध्ये आला आणि म्हणाला, सर, बन्सल आणि त्या जागेचे मालक आले आहेत, त्यांना बोलवा. कारण पुन्हा खुर्चीवर बसला. अभि पुन्हा खुर्चीवर बसला आणि म्हणाला, आधी लगेच बाहेर गेला कारण आणि बन्सल आणि जमीन मालकाला घेऊन आला. आत येताच बन्सलने अभिच्या दिशेने हात पुढे केला आणि म्हणाला, मला माहित नव्हते की तुम्ही अभि खुराना आहे. मला माहित असते तर सकाळीच हा करार झाला, फायनल झाला असता. मला खरंच माफ करा सर, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. जेव्हा अभि उठला आणि त्याच्याशी हस्तांदोलन केले तेव्हा बन्सलने त्याच्या बॉसकडे पाहिले आणि म्हणाले, हे मिस्टर रतन ग्रेवाल आहेत आणि ती जमीन त्यांचीच आहे. Hello mister Khurana, mister Grewal अभिकडे हात पुढे करत म्हणाले. अभिने मिस्टर ग्रेवालशी हस्तांदोलन केले आणि म्हणाला, हॅलो, बसा बन्सल. आणि मिस्टर ग्रेवाल अभिच्या समोरच्या खुर्चीवर बसले. ते बसल्याबरोबर अभिही बसताना म्हणाला, ही आमची पहिली भेट नाहीये मिस्टर बन्सल. मी आणि मिस्टर ग्रेवाल एकमेकांना अनेकदा भेटलो आहे. तसे ग्रेवाल साहेब, हा सौदा सकाळी झाला असता तर बरे झाले असते, पण आता तुमच्या जमिनीचे भाव पडले आहेत, त्यामुळे आता तुमच्या जमिनीची किंमत 150 कोटीही नाही. तर आता जर मी अभि एवढंच बोलला होता की मिस्टर ग्रेवाल यांनी अभिचे शब्द मध्येच तोडले आणि म्हणाले, म्हणूनच आता तुम्ही या जमिनीसाठी 150 कोटी देणार नाही, हेच आहे ना? अभिने मिस्टर ग्रेवालच्या प्रश्नाला उत्तर न देता आधीकडे बोट दाखवले. अभिने इशारा करताच आधीने अभिच्या समोर ठेवलेल्या टेबलच्या ड्रॉवर्समधून चेकबुक काढले आणि चेक काढायला सुरुवात केली. श्री ग्रेवाल पुन्हा म्हणाले, तुम्ही त्या ठिकाणी सोसायटी करण्याची घोषणा करताच मला माहित आहे माझ्या जमिनीची किंमत निम्मी झाली आहे आणि मला हेही चांगलं माहित आहे की आता तुम्ही कोणाला ती जमीन विकत घेऊ देणार नाही आणि चांगला व्यवहार पाहून मी ती जमीन कोणाला विकली तरी तोही तुमचाच माणूस निघेल. म्हणून ही जमीन तुम्हाला विकण्यातच माझ्या हिताचे आहे, कारण तुम्ही माझ्यासाठी कोणताही मार्ग सोडला नाही.
या चेकमध्ये तुम्हाला कितीही रक्कम भरायची असेल ती भरा, मी कागदपत्रांवर सही करतो. हे ऐकून अभि खाली मान घालून उभे असलेल्या बन्सलकडे पाहू लागला. अभिने टेबलावरून फाईल उचलली आणि मिस्टर ग्रेवाल यांच्या समोर फेकली. मिस्टर ग्रेवाल यांनी अभिकडे पाहिले आणि कागदपत्रे न वाचता सही केली. ते पाहून आधी हसू लागला, पण मिस्टर ग्रेवाल अस्वस्थ झाले. त्यांनी कागदपत्रांवर स्वाक्षरी केली आणि ते दाखल करण्याच्या दिशेने निघाले. अभिने फाईल घेऊन आधीच्या हातात दिली. आधीने लगेच फाईलवर मिस्टर ग्रेवालची सही तपासली आणि चेकबुक अभिसमोर ठेवत म्हणाला, सर. अभिने मिस्टर ग्रेवालकडे बघून चेकवर सही केली आणि चेक फाडून मिस्टर ग्रेवाल यांच्याकडे दिला. मिस्टर ग्रेवाल यांनी चेक घेतला आणि अभिला धन्यवाद मिस्टर खुराना म्हणाले. असे म्हणत मिस्टर ग्रेवाल यांनी चेक पाहिला. चेक पाहून त्याला धक्का बसला. त्याने आश्चर्याने अभिकडे पाहिले. अभि उभा राहिला आणि म्हणाला, मिस्टर ग्रेवाल, आज मी ज्या टप्प्यावर आहे मी माझ्या मेहनतीच्या जोरावर आहे. स्वतःला उंच करण्यासाठी इतरांना खाली आणण्यावर माझा विश्वास नाही. मला माहीत आहे की ही जमीन मी घेऊ नये म्हणून तुम्ही ही जमीन 6 महिन्यापूर्वी 145 कोटींना विकत घेतली होती. मला फक्त ही जमीन हवी आहे, कारण ही जमीन माझी गरज आहे. पण माझी गरज पूर्ण करण्यासाठी मला तुमचे कधीही नुकसान करायचे नाही. म्हणून मी तुम्हाला या जमिनीची तीच किंमत दिली आहे जी तुम्हाला या जमिनीसाठी मिळायला हवी. बन्सल यांनी माझे म्हणणे ऐकले असते तर तुम्हाला आज सकाळी 150 कोटींचा चेक मिळाला असता, पण हरकत नाही, ते त्यांचे कामही करत होते. मिस्टर ग्रेवाल हसले आणि म्हणाले, मिस्टर खुराना, आज तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला. आज तुम्ही इतके यशस्वी का आहात हे आज तुम्ही सिद्ध केले आहे. माझा भाऊ बंगलोरमध्ये हॉटेल बांधणार आहे आणि तुम्ही माझ्या भावाचे हॉटेल बांधावे अशी माझी इच्छा आहे. हे ऐकून आधीला खूप आनंद झाला. अभि मिस्टर ग्रेवालकडे बघत म्हणाला, नक्की मिस्टर ग्रेवाल, हा माझा व्यवसाय आहे. लवकरच माझा भाऊ तुमच्याशी संपर्क साधेल. चल जाऊया, बाय. असं म्हणत मिस्टर ग्रेवालने पुन्हा एकदा अभिकडे हात पुढे केला. अभिने त्यांच्याशी हस्तांदोलन केले आणि म्हणाला, मिस्टर ग्रेवाल, बन्सल साहेब यांना कमिशन द्यायला विसरू नका. हे ऐकून बन्सलच्या चेहऱ्यावरही हसू उमटले. बाय मिस्टर ग्रेवाल, अभि म्हणाला आणि आधीला हाताने इशारा केला. अभिने इशारा करताच आधी लगेच मिस्टर ग्रेवालला म्हणाला, कम मिस्टर ग्रेवाल, मी तुम्हाला बाहेर सोडतो. असे म्हणत आधी त्यांना बाहेर सोडायला गेला. तो निघून जाताच अभिने त्याचा फोन आणि टेबलावर ठेवलेली फाईल उचलली आणि केबिनमधून बाहेर पडला. तेव्हाच त्याच्या बाबांची नजर त्याच्यावर पडली. अभि, अभिच्या वडिलांनी त्याला हाक मारली. त्याचा आवाज ऐकून अभि त्यांच्याकडे गेला आणि त्यांना फाईल दिली आणि म्हणाला, बाबा, सावरे रोडच्या जमिनीचे कागद. बलदेवने लगेच त्याच्या हातातून फाईल घेतली आणि ती बघू लागला. तो हसला आणि अभिला म्हणाला, शाब्बास बेटा. अभिने त्याच्या फोनवरून कोणाला तरी कॉल केला आणि त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा, मिस्टर मेहरा ऑफिसला येत आहेत. कृपया तुम्ही कराराच्या कागदपत्रांवर स्वाक्षरी करा. मला काही कामासाठी बाहेर जावे लागेल. ठीक आहे, बलदेव हे बोलताच अभि निघून जाऊ लागला.
बलदेव म्हणाला, अभि, रहेजाकडून पैसे मिळवण्यासाठी जे काही करता येईल ते कर बेटा. खुराना कंस्ट्रक्शनची प्रतिमा लक्षात घेऊन कर. हे ऐकून अभिची पावले थांबली, पण तो वडिलांकडे बघायला वळला नाही. बलदेव पुन्हा म्हणाला, प्लीज असं काही करू नकोस, त्यामुळे मला पुन्हा एकदा पोलीस ठाण्यात यावे लागेल. एवढं बोलून बलदेव गप्प झाला आणि अभि काहीच न बोलता आणि त्यांच्याकडे न बघता तिथून निघून गेला. बलदेव हसत हसत स्वतःशीच म्हणाला, या मुलाला पटवून काही उपयोग नाही, कारण त्याला जे करायचे आहे तेच करेल. जामिनाची कागदपत्रे तयार करून घेण्यासाठी वकिलाला सांगावे लागेल असे दिसते. एवढं बोलून बलदेव पुन्हा त्याच्या केबिनमध्ये गेला. प्रज्ञा रात्रीचं जेवण बनवायला किचनमध्ये पोहोचली. तेथे सविता वॉश बेसिन जवळ उभी भांडी घासत साफ करत होती. ते पाहून प्रज्ञा लगेच तिच्याजवळ गेली आणि म्हणाली, आई तू राहू दे, मी भांडी करेन. भांडी धुताना सविता म्हणाली, काही गरज नाही, तू जा, तुझे पॅकिंग कर, उद्या सकाळी निघायचे आहे. हे ऐकून प्रज्ञाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. प्रज्ञाला हसताना पाहून सविताने लगेच भांडी धुणे बंद केले. तिथे लटकलेल्या टॉवेलने तिने हात पुसले. सविताने वॉश बेसिनच्या वरचे कपाट उघडले आणि त्यातून एक स्टीलचा डब्बा बाहेर काढला. प्रज्ञा शांतपणे तिच्याकडे बघत उभी होती. सविताने डब्यातून काही पैसे काढले आणि डब्बा बंद केल्यानंतर पुन्हा कपाटात ठेवला आणि कपाट बंद केले. ती प्रज्ञाकडे आली. तिने आपल्या डाव्या तळहाताने प्रज्ञाचे मनगट पकडले आणि ठेव म्हणाली, तिथे उपयोगी पडेल. प्रज्ञाच्या चेहऱ्यावर हसू पसरले. तिला हसताना पाहून सविता लगेच म्हणाली, तुझ्या जाण्यानंतर मला किमान काही दिवस तुझे तोंड पाहावे लागणार नाही आणि मी शांतपणे जगू शकेन. हे ऐकून प्रज्ञाचा चेहरा पुन्हा उदास झाला आणि तिने शांतपणे डोळे बंद केले. सविता पुन्हा म्हणाली, काही दिवस नाही तर हे घर कायमचे सोडून गेली असतीस तर बरे झाले असते. तसे तुला हे सांगून काही उपयोग नाही, पण तरीही सांगणे आवश्यक आहे, कारण तू या घरात नक्की येशील. तुझ्या वडिलांच्या विश्वासाचा आदर कर आणि तिथे जाऊन तुझ्या आईसारखे काहीतरी करू नको. हे ऐकून प्रज्ञाने सविताकडे आश्चर्याने पाहिले. मग सविता पुन्हा रागाने म्हणाली, माझ्याकडे असे बघू नकोस. तुझ्या शरीरात त्या स्त्रीचे रक्त आहे जिने एका विवाहित पुरुषाशी चुकीचे संबंध जोडले आणि माझा नवरा आणि स्वाभिमान दोन्ही हिसकावून घेतले. माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही, पण तरीही मला आशा आहे की तू तिथे जाऊन काही चुकीचे करणार नाही. असे म्हणत सविता रागाने पुन्हा भांडी साफ करू लागली. प्रज्ञा काही वेळ हातात पैसे धरून त्यांच्याकडे पाहत राहिली आणि मग काही न बोलता शांतपणे तिथून निघून गेली. प्रज्ञा स्वयंपाकघरातून बाहेर पडताच सविताने वळून दाराकडे पाहिले आणि स्वतःला सांभाळून पुन्हा भांडी साफ करू लागली. रहेजा तासभर त्याच्या ऑफिसमध्ये बसून होता. घड्याळाकडे बघून तो हसला आणि म्हणाला, एक तासाला फक्त 2 मिनिटे बाकी आहेत. अभि खुराना काय करतो हे जाणून घेण्याची मी वाट पाहत आहे. तेवढ्यात त्याचा मॅनेजर धावत आला आणि म्हणाला, सर, एक मोठी समस्या आहे. काय झालं? रहेजाने आश्चर्याने विचारले. त्याच्या मॅनेजरने लगेच त्याला लिफाफा दिला आणि म्हणाला, ही नोटीस आली आहे. रहेजाने त्याच्या मॅनेजरकडे बघत लिफाफा घेतला.
मॅनेजर पुन्हा म्हणाला, सर, MG रोडवर जिथे आपलं हॉटेल बांधलं आहे ती जमीन आम्ही 25 वर्षांसाठी भाडेतत्वावर घेतली होती. भाडेपट्टा संपायला अजून 2 दिवस बाकी असून त्या जागेच्या लीजचे नूतनीकरण करण्यासाठी जमीन मालकाने आपल्याला हे पत्र पाठवले आहे. पुढे करार करण्यास नकार दिला. काय हे ऐकून रहेजा आश्चर्याने उभा राहिला आणि लगेचच ते पत्र वाचून मॅनेजरला विचारले, पण तो आम्हाला जमीन विकायला तयार झाला होता. मी कालच त्याच्याशी बोललो होतो. मॅनेजर पुन्हा म्हणाला, सर, पण आता त्याने आपला विचार बदलला आहे. मी त्याला फोनही केला होता, पण त्याने आमच्याशी बोलायला साफ नकार दिला. त्यांच्या सेक्रेटरीने सांगितलं की आता तो आम्हाला ही जमीन विकणार नाही आणि भाडेपट्टी वाढवणार नाही, कारण कुणीतरी त्याला या जमिनीच्या दुप्पट भाव देत आहे, म्हणून ते ही जमीन दुसऱ्याला विकत आहेत. रहेजाने रागाने विचारले, मग तू इथे का उभा आहेस? जा आणि त्या जागेच्या मालकाशी बोलण्याचा प्रयत्न कर, कारण तो आम्हाला ही जमीन विकायला तयार होता, म्हणून आम्ही त्या जमिनीवर हॉटेल बांधले. आता 2 दिवसापूर्वी जमीन दुसऱ्याला कशी देणार? तेवढ्यात रहेजाच्या केबिनचा दरवाजा कोणीतरी ठोठवला. ये मॅनेजर म्हणाला. एवढं बोलून शिपाई हातात एक लिफाफा घेऊन आत आला आणि म्हणाला, साहेब, थोड्या वेळापूर्वी कुरिअरवाला हे देऊन गेला आहे. रहेजाने त्याच्या हातातून लिफाफा घेतला आणि उघडला. मॅनेजरने शिपायाला जाण्याचे संकेत दिल्यावर तो निघून गेला. रहेजाने पाकिटातून पत्र काढले आणि वाचले, पण पत्र वाचताच त्याचा चेहरा फिका पडला आणि तो खुर्चीवर बसला. काय झालं सर? मॅनेजरने विचारलं. रहेजा त्यांच्याकडे बघत म्हणाला, गांधीनगरमधील आमची बिल्डिंग ज्यात 50 भाडेकरू राहतात ती पाडण्याची महापालिकेची नोटीस आली आहे. हे ऐकून मॅनेजरलाही धक्का बसला आणि त्याने आश्चर्याने विचारलं, काय? पत्र पाहून रहेजा म्हणाले, अतिक्रमणामुळे ही इमारत पडणार आहे. आमची इमारत 20 फूट रस्त्यावर आली आहे असे लिहिले आहे. रस्ता रुंदीकरणासाठी ती इमारत उद्या सकाळी 11 वाजता पाडण्यात येणार आहे. एवढं बोलून रहेजा रागाने उठला आणि म्हणाला, हे सगळं काय होतंय? मनपाचे अधिकारी तेथे हजारो वेळा अतिक्रमण करण्यासाठी येतात आणि प्रत्येक वेळी काही रुपये देऊन निघून जातात. मग आज मला ही नोटीस पाठवण्याची त्यांची हिंमत कशी झाली? यावेळी तुम्ही नक्कीच त्याला पैसे पाठवले नसावेत. नाही सर, मी त्याला 3 दिवसापूर्वी चेक पाठवला होता. व्यवस्थापक घाबरून म्हणाला, मग हे काय? रहेजाने चिठ्ठी तोंडावर फेकत रागाने विचारले. मी उत्तर देतो रहेजाच्या केबिनचा दरवाजा उघडत अभि म्हणाला. त्याला पाहून रहेजाला धक्काच बसला. अभि रहेजाकडे सरकला. त्याला पाहून रहेजा काही पावले मागे सरकला. अभि त्याच्या खुर्चीत बसला आणि त्याने त्याचे दोन्ही पाय समोर ठेवलेल्या टेबलावर ठेवले. हे बघून रहेजा आणि त्याच्या मॅनेजरचे डोळे उघडेच्या उघडे राहिले. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढील भाग नक्की बघा. धन्यवाद.